हॅलो गाईज, माझे नाव pradnikk आहे. आजपासून मी यूट्यूबवर माझे कुकिंगचे व्हिडिओ टाकणार आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तर माझा आवडता मेनू चपातीचा चिवडा. आपण तेलात शेंगदाणे फ्राय करू आणि काढून घेऊ. त्याच्यात जिरे मोहरी टाकू आणि पूर्ण तडतडून तर ठेवू. त्याच्यात कांदा, कढीपत्ता, मिरची हे टाकू. कांदा लाल होईस्तोवर आपल्याला फ्राय करून घ्यायचा. त्यात हळद तिखट टाकायचं आणि पुन्हा एकदा फ्राय करायचं. त्याच्यात लिंबाचा रस, मीठ आणि साखर हे टाकायचं. मग फ्राय करून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये चपातीचा भुगा टाकायचा. मला एक जीव करायला वेळ लागला कारण की क्वांटिटी जास्त होती. सगळं मिक्स झाल्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं. 2 मिनटं झाकण ठेवून त्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आणि पुन्हा एक जीव करायचा. ढॅनटॅन चपातीचा चिवडा रेडी. प्लेटमध्ये काढून कोथिंबीर टाकून सर्व करायचं. माझी कुकिंग आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा.
Thank you.